नमस्कार, आज आपण आलो आहे लौकी गावातील पाण्याचं टाकं पाहण्यासाठी. लौकी हे गाव येतं तालुका आंबेगाव आणि जिल्हा Pune या ठिकाणी असणारे हे पाण्याचं टाकं आहे. भैरवनाथ मंदिरापाशी गाडी लावून आपण आता ह्या अशा छोट्याशा टेकडीने वर जाणार आहे. तिथं पाण्याचं टाकं आहे, तर चला सफर करू. लौकी गावात येण्यासाठी आपण मांजरवाडीकडून आल्यानंतर लौकी गावाच्या अगोदर कॅनॉल आहे व कॅनॉलपासून आपणाला लेफ्ट टर्न मारून सरळ भैरवनाथाच्या मंदिरापाशी यायचं आहे. इथून वर चढायचं आहे. हे पाहू शकते भैरवनाथ मंदिर आहे. मंदिराच्या समोर असा हा कॅनॉल आहे. कॅनॉलमध्ये उतरून आपणाला वर चढायचं आहे. गाडी या ठिकाणी लावली आहे, वरती आपण जात आहे आता. लौकी गावात आल्यानंतर आपणाला या अशा समोर टेकडी पाहायला भेटतात. त्या ठिकाणी आपलं पाण्याचं टाकं आहे, तेच पाण्यासाठी आपण जाणार आहोत आता. आणि खाली उतरायचं आपणाला आता. आपण आलो तर खाली व्यवस्थित. चला, काही प्रॉब्लेम नाही आता. अशा वाटेने वर चढायचे. प्रॉपर वाट नाही, परंतु जी वाट भेटेल त्या वाटेने शोधत वर जायचे. डोंगर चढण्यासाठी 15 मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाईल. पाण्याचं टाकं पाहिला 10 मिनटं, खाली यायला 5 ते 10 मिनटं पुरेशी होऊन जातील. प्रॉपर असा रस्ता नाही, परंतु वाट शोधत चाललो आहे आपण. थोडासा खडा चढ आहे, त्यामुळे त्रास जाणवते, परंतु काही नाही एवढं, ठीक आहे. मिनटं झाले आपण ट्रेक चालू केला होता. समोर ते आपणाला आंबेगाव 6 किलोमीटर लांब इथून असं जाऊ. समोर पाहिलं तर इथं थोड्याशा ह्या अशा पायऱ्या कोरलेल्या दिसत आहेत. हे बघा अशा दगडात कोरीव पायऱ्या, म्हणजे हाच रोड आहे व्यवस्थित. हे बघा असं आलोय आपण आता. हे बघा, हे असं शेवटच्या टप्प्यात आहे. इथून वर चढायचे आपल्याला आता. पोचून गेलो आपण. छोटेखानी आहे. कोरीव दगड. सदे सदे. मंदिराला लागूनच आहे. कोरीव काम सुद्धा दिसतं इथं. हे असे इथं कोरीव दगड पाहायला भेटत आहेत. असे भरपूर दगड इथं. भैरवनाथ मंदिर हे जे आहे ते भैरवनाथ मंदिर आहे आणि त्याला लागून असणारे हे पाण्याचं टाकं आहे इथं. सुंदर छोटेखानी गुरांना जर बादली असेल तर इथं पाणी पाजू आपण त्यांना. कोरीव पाण्याचा टाका. या बघू आपण मंदिरात बादली वगैरे जर असेल तर गुरांना पाणी पाजू. आलोय आपण आता भैरवनाथ मंदिरामध्ये.
आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ आणि नंतर बाकी सर्व. लौकी गावातलं हे पाण्याचं टाकं आहे. हे असं छोटं आणि पाण्याचं टाकं आहे. पाणी कमी झाले सध्या इथं. गायींना पाणी प्यायचं आहे, परंतु बादली नसल्यामुळं आपण इथं त्यांना पाणी पाजू नाही शकत. चला, आपण आता पुन्हा खाली उतरण्यास सुरुवात करू. या गाई लांब पळत आहेत. या पाण्याच्या टाक्याच्या बाजूला असे इथं दुसरं पाण्याचं टाकं कोरण्याचा प्रयत्न केला गेला असावा. असे व्हॉल्स इथं आहेत काही. हे पहा. दगड इथले लावले आहेत, कोरीव दगड असे. त्या बाजूला असं दिसतं इकडं. चला, आपण पुढे काही जात नाही आता. त्या बाजूने आलो तर खूपच सोपं आहे, बिलकुल अवघड नाही काय, लगेच होऊन जाते 10 ते 15 मिनिटात. लौकी गावामधील पाण्याचं टाकं पाहण्यासाठी आपण आत्ता आलो आहे. गाव लौकी, तालुका आंबेगाव, जिल्हा Pune या ठिकाणी असणारे हे पाण्याचं टाकं आहे. भैरवनाथाचे मंदिर आहे हे आणि या भैरवनाथाच्या मंदिराच्या जवळ आपणाला असं पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. सिंगल पाण्याचं टाकं आहे. नारायणगड पाहण्यासाठी आला तर या पाण्याच्या टाक्याला, लौकी गावातल्या पाण्याच्या टाक्याला जरूर भेट द्या. जवळ आहे, लगेच होऊन जातं. त्याच्या बाजूला हे एक मंदिर येतं, तेही पाहिलं आपण. व सर्व पाहून आपण आता खाली उतरण्यास सुरुवात करू.
आपणाला वरती कोण माणूस भेटला नाही, परंतु या 3 गाई व एक ही शेळी भेटली. चला उतरू आपण आता. ज्या मार्गे आलो त्या मार्गे आपण आता खाली उतरण्यास सुरुवात करू. याही डोंगराची त्या काळी किल्ल्यासाठी निवड केली गेली असणार, परंतु पाण्याची कमतरता यामुळे गड केला नसावा. जवळ नारायणगड आहे. समोरच्या बाजूस पाहिलं तर नारायणगड आपणाला पाहायला भेटतो. इथून जवळचे नारायणगड. वाट सोपी आहे, याच्यापेक्षा समोरच्या बाजूने जर आलो तर अजून सोयीस्कर वाट होईल. एकदम मस्त आहे वातावरण सुद्धा खूप सुंदर आहे. दुपारचे 1:30 वाजलेत आता आणि आपण आता खाली उतरतोय. आज आपण 2 पाण्याची टाकी पाहिलीत, या ठिकाणचं एक आणि jarewadi चं एक पाहिलं. तोही गिरिदुर्ग किल्ला बनवण्याचा प्रयत्न केला गेला असावा. या ठिकाणी थोड्या पायऱ्या आहेत, कारण त्याची रचना जर पाहिली तर चारी बाजूला भरपूर लांब असे डोंगर नाहीत, उंच. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे एकांडावर आहे, सुरक्षितता बी चांगली होती त्याच्यावर, परंतु पाण्याची कमतरतेमुळे तोही गड केला नसावा. याही ठिकाणी थोड्या पायऱ्या आहेत, या अशा कोरीव पायऱ्या. व्यवस्थित अशी वाट आहे ही. या वाटेने आलो तर सुंदर वाट आहे ही, पूर्णतः मळलेली महत्त्वाचं म्हणजे आहे. आता या ठिकाणावरून आपणाला सुद्धा रस्ता शोधत जायचं आहे. फायनली पाण्याचं टाकं पाहून आपण आता मेन रोडला पोचून गेलो.
भैरवनाथ मंदिर. पाहू शकतो इथं सापाची मावशी. हा Pune नाशिक हायवे आहे व या ठिकाणी पाहू शकतो असा लौकी बोर्ड आहे मंचरच्या अगोदर आणि हा गेला आहे लौकी गावामध्ये समोरचा रोड, परंतु ह्या रोडनं जर गेला तर सोयीस्कर होईल.